Guys बघा किती फास्ट. अरे बाबा, अरे बापरे, अरे बापरे. ए ए ए ए ए Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू, ब्लॉगची सुरुवात करू. त्यावर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. इकडं का मामी आली, मोठी मामी आली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. हे बघा यांचा काय चाललाय, नेसते धावतान बस. पाहुणे आले न घरी जल्दी. निकिता शेट काय जेवण बनवते बघूया. शनिवार आहे आज बोलल्यावर का नुसती भाजीच असन, कालचे चिकन असन म्हणा.
हाय, तुम्हाला त्यासाठी चिकन आहे,
हा, काल चिकन बनवलेली पण हॉटेलला गेलो टायमावर साडेसहा थांबा सांगतो काय बनवलं पहिले इकडे बघू.
दाल भात आणि बिड्ड्याची भाजी.
अरे बापरे, भारी आहे बिट्याची भाजी बोलले मला आवडते.
नाश्ता घेत आहे.
काल साडेसहा इथे गेलती ना माथेरानला, मग ती संध्याकाळी आलती. संध्याकाळी आल्यावर मग ते हॉटेलला बसले होते, आम्हाला फोन केला, मग आम्ही गेलो हॉटेलला. मग दुर्वासाना पण घेऊन आलो आम्ही इकडे दो दोघींना पण.
थांबा.
एक इकडे बसली. अरे कुठे गेली? गायब झाली. अरे बाबा लपते ती, पलतय इकडे बाहेर गेली, एक खाली गेली खेळायला. आणि ब्लॉग बघ किती वाजता चालू केलं.
नाश्ता
अरे हो, नाश्ता काही देई नाही, डायरेक्ट जेवायला देतोय. काय बनवला दाखव, काय बनवलं असते आता दाखव.
जेवण अजून जेवण झालं नाही माझं. चटणी छान आहे.
इडली, इडली डोसा. ही बघा आली. काय ना काय पलतस कला नुसतीच र.
मामी गेल्या. मामी
काय रे म्हणतस?
मामीला ते हे घ्या, खा. कौश आठवण नाही मला. ह्यांना ते आता आठवण. घ्या, दोन खा.
इडली घेऊया, इडली खाऊन घेऊया.
नाही, अरे खा. इडली नाही.
<laughs>
नाही. घ्या दोन त्यांना, मग डब्यात दोन द्या.
आल्या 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 नाही दिलास ना म्हणून रागावली मामीस.
आठवणच नाही मला ती. तुम्ही आता बोलला सवा.
अशी कशी आठवण आहे तुला, तेव्हा नको का? अवकाळीची मामी चालते तरी देई नाही काही नाही.
लावतो. हा. चला इडली खाऊन घेतो. गाय जेवायला घेत लावलाय आता म्हणा. इथं गरमागरम करत लावलाय. अजून इकडे पण, अरे बाबा,
गरम लागतंय.
यांग काय चिकन इकडे पण टाकलेला चिकन. त्यांका इथं गरम तरी झाला असेल का नसेल?
मग वाफ हात लावून बघा, वाट गेला. वाट गेलाच लावा.
हम्म. बारका का होतोय म्हणा, वाडग्याला हात लावला.
अजून ठेवू जराशी.
ठेव बाहेर नेसतो थंडगार परत. चला जेवलो म्हणजे कामं करायला लावला मोकला. चला गाय जेवून घेतो मस्त आता. गाईस बघा माझा जेवण झाला, आता ही सर्व जेवायला बसलीत.
माऊचा अवतार बघा कशी.
ही दोन माणसं भरवाचे, यांना भरवायला लागते जेवायला, म्हणून ही दोन माणसं मोबाईल मध्ये घुसली ना आता पण.
तेच म्हणून तिने विचारले नाही.
<laughs>
तशीच धावते.
माऊला बघा कसा जेवण भरवायला लागतो. अजून किती वर्षाची झालो माऊ? आठ वर्षाची. <laughs> काय आठ वर्षाची झाली तर जेवण भरवायला लागते तुला? हा, आठ वर्षाची व्हायला ते तिला जेवायला भरवायला लागते असा. हा काय माऊ? हा मग तू जेवशील कधी तुझ्या हाताने? आ, कधी जेवशील तुझ्या हाताने? हा नो, नंतर लगीन जाणार आहे, जेवायला भरवायला लावशील. <laughs> ती बघ कशी हसतंय दात ती ती चला बाय. ए चल बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईस पाऊस धरकूच घालीन वाटतं आज पण. लय बेकार पाऊस उठवला आहे. आलो फार्म हाऊस. फार्म हाऊसचा एरिया बघा आता कसा हिरवागार झाला. इकडं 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 सगळीकडे आता हिरवागार झाला. गाईज कामा उरकले आणि चाललो घरी. आलो घरी. क्या चल रहा है? अरे बाप रे, अरे बाप रे, ए ए ए ए ए अरे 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 शेट कॉपी द्या.
कॉफी.
हा
जाय ह्या जरा बसवड्या हातात.
दे चल, चहा बी पिलाव का नाही? मग मग तुमचा तुम्ही गेला ना माझा बनव चल.
मॅगी मॅगी झाली.
काय बघता त्या गोंगारावरा? फ्रेश वगैरे होतो. गायस कॉफी ठेवत लावणी शेटणी. या असे वातावरण कधी वाजलं का काहीच समजत नाही. सूर्य बघायलाच नाही भेटला आज.
ए लगेच नाही उठाचा.
बाबा माऊला कधी गोल्या मारले या? बाबू निस्ता गोल्या मारते बस. ती बघ, ती बारकी म्हणतो घेऊन गोल्या मारतोय. <laughs> अरे बाबा. गाईस कॉफी आली मस्त की. अरे झोपलेला ना तू आताच? बाबू झोपलेला आताच, लगेच उठला. ए ऊ. <laughs> झोपला बाबू, बाबू झोपला. झोपन पण गोल्या मारतोय. ही पण लोलते लगेच. <laughs> काय झाली तयारी आता पूजेला जावाची. मस्त की फ्रेश वगैरे झालो.
या या या.
हे बघा इथं पिक्चर बघतान मस्त खेलू बिलून आलीन, लगेच पिक्चर बघायला जातलीन. जरा हातपाय धुवाचं, तोंडा विंडा धुवाची त्या काही नाही. काय ही पाहुणी तर काय ऐका नाही, नुसती धावती आहे बस आज. हा
रातचे बाई कोण येईल
कुठं चालली हो?
पुढं नाही खावं लागलं असतं त्या
मग चला केतन भैयाला येते आता खाली. रिक्षान चाललो ना, गाडीन काटाला येते सारखा सारखा निसा गाडीन फिरायला, म्हणून रिक्षान चाललो. केतन भाईचे मजा करीत करीत. ए चकडेवाले, ए चकडेवाले, यो बघा कसा बसला ऊन तसं उंदीर. ए गाडीला ठोकली बघ. वा
दुसरं कोणतरी पाहिजे होतं ते तू थांबा थांबा थांबा.
ए बसाची आयडिया भारी आहे रे याचे.
आई तू चाल चाललं.
या दोन बैल बाई, या बैलांची नावा काय आहेत? ए यो बघ, यो बघ तिच्या आईला.
ए पाय लागला तू पाय ब.
कायच याची वाट बघता बघता वारा पण पोचलो. आता आलाय भाई. चाललो आता रिक्षान यो आणि संदीप दादूस आणि मी तिकडचा मस्त एक रिक्षा वाजवत वाजवत चाललो.
गाईज पाटनोलला आलोय आता. आपला प्रकाश भाई आणि रोशन दादा यांनी घर बांधलाय पाटनोलचे पुरं. आता ते गाव सोडून जातील, आता इकडंच राहतील. <laughs> पूजा पूजा आवरूला
इथंच लावतोय. अरे बाबा, पाणी आलं झोपताना करायला भेटत.
असे गाव बाईने लई लांब लावली तो बघा तिकडं घर आहे. चला तुम्हाला घर पण दाखवतो. प्रकाश भाई सही घर बांधलंय, मोठा आहे घर. लांबून बघा पहिला, मस्त लाईट इटिंग लावली. हे बघा बुवा भाई, अभिनंदन. ए भारी दिसत बाकी, एक नंबर. पोट जास्त आहे बाईला. या बघा फेम आणल्यात आम्ही येताने, येताना आम्ही फेम आणल्यात. ओके. पक्याला चराला त्रास नको वरती.
धन्यवाद.
गाईज आता वरती चाललो, ही दुसरी फेम घेऊन वरती, दोन फेम आणलेले. चक्क्याची फॅमिली आहे का? चक्क्याची फॅमिली आहे. लाईन वाले, पाण्याची लाईन वाले.
निघाली घाटात.
काय रे चाललाय रे तुमचा? बघा यांचा काय चाललाय. काय राय रे? ए थांब थांब. गाईज बघा किती फास्ट. अरे बाबा चाल्यावर सगळ्या कात्र्या काढून ठेवशी वा. डेंजर केलाय बाय बा यांचा.
आता माझी रे बस, आता माझी रे बस.
स्वेद्याचा आवाज गेला तरी करते माझे व्हिडिओ काय हे द्या. यो ब यो ब उंदीर. बाबू काय केलतस तू? बाबा ही बघा, ही बघा. अरे बाबा ही बघ. अरे बाबा चप्पल भरली बघ, चप्पल भरली. गाडी निघाली घाटात. ही ही दोन उंदरा बघ, उंदरा. गाईस बघलो यांचा खेळ कसा आहे. ही बघा वर्षी बघताना त्यांना. गाईस मस्त घरी येऊन फ्रेश वगैरे झालो. चला आता तो- ये बघा, हे पण आलं आता. ए आलेला इथं थापारतान तिच्या आईला जा चल. <laughs> मस्त की फ्रेश बिश हो चल. ए या शांपणा करू नको ना, पाण्या बुरवीन थंड पाण्यात. चल चल थंड पाण्या बुरवीन नाही तर.
माकडाला
ए पहिले कपडे कार
गाडी निघाली घाटात.
साबू बिबू लावून तोंड धुवा.
हे घे, हे घे.